औरंगाबाद महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत भाजपाच्या एका नगरसेवकानं औरंगाबादऐवजी संभाजीनगर असा उल्लेख केला. यामुळे सभेत गोंधळ उडाला. औरंगाबाद शहरामध्ये सध्या अनेक इमारतींवर चौवेचाळीस मोबाईल टॉवर अधिकृत असून तीनशेच्या आसपास टॉवर हे अनधिकृत असल्याचं सोमवारी महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत समोर आलं. याबाबत संपूर्ण माहिती सभागृहात सादर करावी तसेच याबाबत विशेष सभा घेण्यात यावी अशी मागणी नंदकुमार घोडिले यांनी केली. शहरामध्ये अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच गाजत आहे. इमारतीवरही उभारल्या जाणाऱ्या अनधिकृत मोबाईल टॉवर, इमारती, व्यावसायिक कर आणि नेहरू नगर कटकटगेट या भागातील अतिक्रमित नाल्यासंदर्भात विशेष सभा घेण्यात येणार असल्याचं महापौर त्र्यंबक तुपे यांनी सांगितलं. या सर्वसाधारण सभेत भाजपाचे नगरसेवक नितीन चित्ते यांनी औरंगाबादऐवजी संभाजीनगर असा उल्लेख केल्यामुळे एमआयएमच्या नगरसेवकांनी त्याला विरोध दर्शविला. त्यानंतर शिवसेनेच्या आणि भाजपाच्या नगरसेवकांनी जय भवानी जय शिवाजी नारा देण्यास सुरुवात केल्यावर एमआयएमच्या नगरसेवकांनी अल्लाहू अकबर अशा घोषणा दिल्यानं महापौर त्र्यंबक तुपे यांनी वीस मिनिटांसाठी ही सभा तहकूब केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. माननीय महापौर साहेब, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार दिलेला आहे. कमिश्नर साहब, कमिश्नर साहब, संभाजीनगर में बैठे थे, औरंगाबाद से पहले खुलासा करो. नारे तकबीर, अल्लाहू अकबर, नारे तकबीर, अल्लाहू अकबर. असदुद्दीन ओवैसी जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर.
वीस मिनिटासाठी वीस मिनिटासाठी तहकूब करण्यात येतं. वीस मिनिटं.
माननीय महापौर.
त्यानंतर पुन्हा सभा सुरू झाल्यावर काही वेळ असाच गोंधळ सुरू होता. तेव्हा महापौर त्र्यंबक तुपे यांनी घोषणा बंद करा आणि विकास कामावर चर्चा करा असा आदेश दिला.
Twenty-nine seconds.